कराड येथील गोटेवाडी गावामध्ये रविवारी भीषण आग लागली. या आगीमध्ये कैलासवासी शंकर पांडुरंग काटेकर मुकादम यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीमुळे सर्वजण खा जळून खाक झाले. गावकरी तरुण मित्र मंडळ यांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. ही आग एवढी भीषण होती, त्याच्यातील जनावरांसाठी ठेवलेला चारा पूर्ण जळून खाक झाला. चार भावांचे शेड उद्ध्वस्त झाले. याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही. जनावरांच्या वाचवण्यात यश आले. गावाचे कार्यकर्ते निळकंठ शेळके यांच्या प्रयत्नातून कृष्णा चॅरिटेबल हॉस्पिटलच्या अग्निशमन दल मागवण्यात आले. त्याच प्रयत्नामुळे ती आग आटोक्यात आली. या आगीमुळे खशाबा शंकर काटेकर, महादेव शंकर काटेकर यांचे जावई प्रकाश काळंत्रे तसेच ईश्वर शंकर काटेकर यांचे मेव्हणे भीमराव आमले यांचे जनावरांचे चार पूर्ण जळून खाक झाले. पूर्ण शेडाला तळी गेल्यामुळे शे शेड निकामी झाले. कमीत कमी आर्थिक हानी दहा लाखापर्यंतची झाली आहे. त्या शेडामधील बाजीराव काटेकर यांच्या जनावरे होती, त्यांना वाचवण्यात यश आले. यामध्ये जीवित हानी कुठलीही झाली नाही. या सर्व शेतकरी कुटुंबियांना तातडीने न्याय मिळावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी आणि शासनाकडे केली आहे. प्रतिनिधी प्रताप भणगेसह प्रतिनिधी तेजस्विनी धुळप, डीडीएम न्यूज, कराड.